हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला ह्या मेथीची भाजी नवीन पद्धतीने म्हणजे वेगळ्या पद्धतीने जर तुम्हाला प्रवासाला जायचं असेल तर त्या पद्धतीने कशी करायची ते सांगणार आहे. त्यासाठी ही मी भाजी निवडून धुवून मग चिरून घेतलेली आहे. आता तिला फोडणी करायची आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेला आहे. आता तेल टाकायचं आहे. आपल्याला केवढं हवं तेवढं टाकायचं आहे. आपलं किती एक गड्डी दोन गड्डी कसं असेल तसं, पण थोडं ह्याला जास्त तेल पाहिजे या भाजीला. तुम्हाला प्रवासाला जरी नेली तर 4 दिवस सुद्धा त्या भाजीला म्हणजे अशी नासत नाही. आता तुम्ही म्हणणार वेगळी काय, तर थोडीशी वेगळी पद्धत. आता त्यामध्ये घालायचा लसूण, भाजीसारखीच भाजी पण थोडीशी वेगळी. आता लसूण भाजत आला, आता घालायची मिरची. बिना पाण्याची भाजी, पाणी घालायच्या आधीच परतायची आहे. तर ह्यामध्ये घालायची आहे भाजी. आता ह्यामध्ये टाकायचं आहे मीठ, आपल्या आवडीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता भाजी मिक्स करून घ्यायची आहे मीठ घातलेले. या जर पद्धतीने तुम्ही जर भाजी केली तर 4 दिवस पण नासत नाही. कुठं ट्रिपला जायचं असलं. आता ह्यामध्ये शेंगदाण्याचा कूट असा मोठा मोठा असा कूट, असा मोठा मोठा कूट केलेला आहे बघा. आणि हे म्हणशील की तुम्ही शेंगदाणे भाजून घातले, शेंगदाणे भाजून कधी भाजीला नाही घालायचे, कच्चे शेंगदाणे घालायचे भाजीला. हे आता शेंगदाण्याचा कूट असा वरतून टाकायचा आहे, असा मोठा मोठा थोडा दाताखाली आला की एवढी छान लागते भाजी. हे शेंगदाणे भाजलेले नाहीत, शेंगदाणे कच्चेच मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचं आहे. आता ह्याला एक तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे. आता हे शेंगदाणे टाकल्यानंतर याला आता हलवायचं नाही, याला परतायचं नाही आहे भाजी. हे आता अशीच बारीक गॅस करून झाकण ठेवायचं आहे याच्यावर एक 10 मिनिटासाठी, 5 मिनिटासाठी. आता ह्यावर असं झाकण ठेवायचं आहे.
बारीक गॅसवर याला एक 10 मिनिटाला वाफ लागू द्यायची आहे. ती वाफ लागल्याशिवाय भाजी जर परतली तर त्या शेंगदाण्याचा कच्चा वास सगळ्या भाजीला लागतो. आणि जर तुम्ही नाही परतले एक 10 मिनटं त्याला हलवायचंच नाही, परतायचंच नाही आहे. 10 मिनिटांना भाजी परतली की त्याचा कच्चा वास जातो आणि भाजी एवढी टेस्टी छान लागते. तुम्हाला 4-5 दिवससुद्धा भाजी आरामात राहते अशी ही. आता याला 5 मिनटं झालेली आहेत. आता ह्याला मिक्स करायचं आहे. अशी भाजी तुम्ही करून बघा अशा पद्धतीने छान अशी भाजी लागते. तुम्ही भाकरी घ्या, चपाती घ्या, काय पण घ्या, पण छान अशी भाजी लागते. आता 5 मिनटं झालेली आहेत. आता भाजी परतून घेतलेली आहे. आता अजून एक 2 मिनटासाठी आता परतलेले आहे. अजून एक 2 मिनटासाठी बारीक गॅसवर ठेवायची आहे. आता झालेले आहेत 2 मिनटं. अशा पद्धतीने तुम्ही पण करून बघा, भाजी खाण्यासाठी तयार आहे. भाकरी आणि मेथीची भाजी छान लागते. भाजी खाण्यासाठी तयार आहे. भाजी आणि चपाती खाण्यासाठी तयार आहे. या खायला. बिना पाण्याची भाजी. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.